नमस्कार. या ठिकाणी काँग्रेसतर्फे, देवगड तालुका काँग्रेसतर्फे आम्ही आणि सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं देवगड पोलीस निरीक्षक यांच्याकडे आता निवेदन दिलं. हे निवेदन अशासाठी की जे काही परवा भाजप प्रवक्त्यांनी चिंटू महादेवन केरळ याने जो काही हा अधिकृत भाजपचा प्रवक्ता आहे आणि याने परवा TV9 या चॅनेलवर डिबेट चालू असताना सन्माननीय आमचे नेते, विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या बाबतीत जे काही जाहीर वक्तव्य केलं की त्यांच्या छातीत आम्ही गोळ्या घालू, हे वक्त्याचा प्रथम आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं त्याचा निषेध करतो. कारण ही प्रवृत्ती देशात आता निर्माण होत चाललेली आहे. कारण हा जो विचार आहे संघ परिवाराचा, हाच विचार आहे की देशातली लोकशाही किंवा जे काही लोकशाही मार्गाने चाललेलं जे काही संविधानिक पद ज्यांच्याजवळ आहे अशा आमच्या या नेत्यांवर ज्यांनी जी काही टीका केली त्या टीकेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि असं असताना देशाचे गृहमंत्री किंवा महाराष्ट्राचे गृहमंत्री याची दखल घेतील काय, हा मोठा आमच्यासमोर प्रश्न आहे. पण आम्ही या गोष्टीची अपेक्षा दखल घेतील अशी अपेक्षा ठेवत नाही, कारण त्यांची विचारसरणीच अशी आहे. आणि असं असताना त्यांनी अशा प्रवृत्तीत आळा घातला पाहिजे. आणि राहुल गांधींना अशा धमक्या, जे गांधी कुटुंबीयची पिढ्यानपिढ्या देशामध्ये त्यांचं देशासाठी योगदान आहे, त्यांना गोळ्या बिळ्याची अशी धमकी देऊन ते काही थांबणारे जे भिणारे आमचे नेते नाही आहेत. ज्यांचा इतिहास देशातल्या नागरिकांना, जनतेला माहिती आहे, अशा या थोड्या अशा भ्याड त्या धमक्यांना भीक घालणारे नाही आहेत. आणि अशा या ज्या गोष्टीचा आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांच्यावर जास्तीत कारवाई व्हावी ही या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.